पाहू शकता मित्रांनो, मी आलेलो आहे आमचे आमच्यावर जेव्हा फार प्रेम करणारे संतोष शेठ मांडेकर यांच्या गोठ्यावर, म्हणजे दावणीला आलेलो आहे. पाहू शकता मित्रांनो, अं, याचं काय नाव आहे? हरण्या. पाहू शकता, आतापर्यंत हरण्याने प्रत्येक घाटामध्ये जी पाहिजे ती संतोष शेठला जेवढी बक्षिसं पाहिजे त्याच्या डबल बक्षिसं हरण्याने मिळून दिली आहे मित्रांनो. पाहू शकता, सोन्यासारखा बैल आहे आणि सुंदर बैल आहे. पाहू शकता मित्रांनो, म्हणजे हरणे एक प्रकारचा देवच आहे अं, संतोष शेठचा. मांडेकरांचा हरण्या म्हणजे घाट उभा राहतो मित्रांनो. मी सुपर सिद्धर स्टार v v.v.s मामावर पविला शेटराव सांडवर मामा, सगळ्यांचा मामा, शिट्टीवाले मामा. आणि मी आलेलो आहे हरण्या बैलाला खास भेटायला, म्हणजे संतोष शेठ मांडेकर आमच्या जीवा फार प्रेम करणारे, त्यांना भेटायला आलो होतो इकडे. पहा मित्रांनो, आणि संतोष शेठचा सगळ्यात लाडका बैल कुठला आहे? लक्षा. पाहू शकता, आपण शेवट लक्षाला भेटणार आहे मित्रांनो. पाहू शकता, तर आपण जाणार आहे हळूहळू तिकडेच. आणि आतापर्यंत हरण्याने आपल्या किती बक्षीस आणली?
भरपूर.
हरण्याने मित्रांनो आतापर्यंत भरपूर बक्षीस आणलेली आहे. आणि पाहू शकता, गोट्यावर भरपूर असे मित्रमंडळी इथं स्वतः मी आलेलो आहे हरण्याला पाहायला. म्हणजे रोजचं इथं पाच पन्नास मित्रमंडळीचा घोळका असतो. आणि मित्रांनो, मला फार आनंद झालाय की मी अशा गोट्यावर आलेलो आहे की मालक नसताना बी इतकं प्रेम देतात पोरं प्रमाणाच्या बाहेर. आणि विशेष म्हणजे आपलं काय नाव?
पूर्ण मांडे का?
प्रणव मांडेकर स्वतः इथं आहेत, पाहू शकता मित्रांनो. आणि आता मी जाणारच आहे पलीकडं, तर मी हळूहळू जायचं इकडे, कुठलाच नाही मारणार ना, हा मला जाऊ द्या.
चला की नाही नाही, कोणता नाही माहिती.
पाहू शकता मित्रांनो, याला याला झाला पहा.
त्याला
हा ह्याचं काय नाव आहे? करू करू पाहू शकता मित्रांनो, हे ओमे भाई आहे इथं. ओमे भाई बी जसं लक्ष आणि हे पळतात त्याच्याबरोबरच ओमे बी पळतो मित्रांनो, पाहू शकता. आणि मी स्वतः मी आता ओमे भाईला भेटलेलो आहे. ओमे भाई नमस्ते. आणि पहा, बरं बरं काय अडचण नाही. तर मी आलेलो आहे संतोष शेठ मांडेकर यांच्या गोट्यावर. पहा मित्रांनो, आणि ह्याचं
हा शंभू, हा गोळी.
तुम्ही इथं थांबा जरा, हो तुम्ही जवळ पाहू शकता, हा आहे शंभू.
काय नाही करीत ते.
आणि मी स्वतः शंभूला भेटलेलो आहे. आणि पहा मित्रांनो, हा कुठल्या खांदी पळतो?
हा उजवीला कांड्यावर,
उजव्या खांदी पळतो कांड्यावर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. काय नाव
आपला माच्यावर बांधा, माच्यावर.
मच्छाय ग्रुप आंबेठाण या नावाने आपला बैलगाडा आहे, पाहू शकता मित्रांनो. आणि याचं गुळी
सांगा.
हा आपल्या ग्रुपचा उगवता ता उगवता तारा आहे मित्रांनो, पाहू शकता. हा गुळी आहे, पहा गुळीचा खतरनाक म्हणजे माणसं कशी ओळखायची हे गुळीतून शिकावं. पाहू शकता आता तुम्ही गुळीची स्टाईल पहा मित्रांनो. माणसं आणि आपल्या गोट्यावर कोण माणूस कसा आलाय तर हे जर कोणाला जर कळत असेल तर जास्त करून गुळीला कळतं. पहा गुळी पाहू शकता, गुळी स्वतः माझ्या संग बोलणार आहे दोन गोष्टी. या जवळ या, पहा. आणि म्हणजे आपला सगळ्यात शांत बैल म्हणलं तर गुळी. आता तो नुसता वास घेऊनच माणसं ओळखतो आणि त्याला जर काय करायचं असलं तर काही करू शकतो तो. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, मी सुपर स्टार v v s मामा आता गुळीने मला एक थोडा नमुना दाखवलेला आहे. आणि पहा तो जेवढा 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 लांब जातो तेवढा तो कार्यक्रम करतो मित्रांनो, पाहू शकता. आणि या ना आपण हा
आलं मी या दोघांना आलं का मी जे गेम सांगतो तो आपला जुना बैल माझा.
हा पाहू शकता, हा चेअरमन आहे, हा कांड्यावर पळतो. हा बी गोळी सारखाच आहे पण हा बी सुंदर असा नाही का चेअरमन. चेअरमन चल चल बाळा चल. पहा मित्रांनो, हा चेअरमन आहे आणि हा बी आपला कांड्यावर पळतो मित्रांनो. एक नंबर बैलगाडा. अशी बैल म्हणजे पाहायला नाही मित्रांनो. हे बैल आपला नंदी जर सांभाळायचं झालं तर मित्रांनो सोनं आहे हो, हे सोनं कुणालाच मिळत नाही मित्रांनो, पाहू शकता. हे ज्याच्या नशिबात आहे त्यालाच पाहायला मिळतं. आणि पहा मित्रांनो, आतापर्यंत बरेच घाटात एक नंबरचा मानकरी असणारा, याचं नाव काय आहे?
शर्मा.
चेअरमन. चेअरमन नाव आहे मित्रांनो, पाहू शकता, सुंदर असं चेअरमन आहे. वा, नाद नाही करायचं हो, सोनं आहे हो सोनं, असं सोनं पाहायला नाही मिळत हो. सांगा ना तुम्ही, अहो एवढं जीव लावतात मालक लोक आणि बाहेरचा माणूस आल्यानंतर ते बी किती प्राणी, आपण किती जीवापाड प्रेम करतो हे प्राण्यावर. तुम्ही पहा की चेअरमनचा स्वभावच असा आहे की कुठल्या कुठ कुणालाच नाराज नाही करायचं. गोळीचं तरी माणूस बघितल्या बघितल्या एकाच मिनिटात त्याचा कार्यक्रम करतो, तसं चेअरमनचं तसं नाही आहे. चेअरमन लय भारी स्वभाव. आणि हे लक्ष हे महाराज
नाही नाही काय नाही.
पाहू शकता, मी आलेलो आहे लक्ष पहा मित्रांनो, हा लक्ष असा आहे की यांनी प्रत्येक घाटामध्ये प्रत्येक घाटात एक नंबरचे बक्षीस आणले. मांडेकरांचं जे नाव महाराष्ट्रात जर गाजवलं असेल तर ते लक्षाने. मांडेकरांचं लक्ष म्हणलं की दुनिया येडी होती. साहेबराव आढळरावाचं जर कुणी म्हणत असेल, नाव घेत असेल तर ते फक्त लक्षाचच. म्हणजे घाट जो घाबरतो आत्ता की घाट ज्याला घाबरतो त्याचं नाव आहे लक्ष. मित्रांनो, मांडेकरांचा संतोष शेठ मांडेकरांचा लक्ष म्हणलं तर हाच तो लक्ष आहे मित्रांनो. मी स्वतः सुपरसिद्ध रील स्टार v v s मामा जरी झालो असेल, एवढा मोठा झालो असेल, पण लक्षाचं लक्ष संघ लक्षाला हात लावणं की लक्षाला फक्त भेटणं हे कुणाचंही काम नाही. ते फक्त एक बैलगाडा मालकाचंच काम असू शकतं. आणि बैलगाडा मालक म्हणजे संतोष शेठ मांडेकर, मच्छा गुरु ना. पाहू शकता मी आलो होता एकदा धरून घ्या मला.
हा जरा ये संदर ये संदर. हा, काही नाही करत, सोडू नका बघा, नाही जरा घाबरू नका.
नाही घाबरतो. पहा मित्रांनो, हाच तो लक्ष ज्यांनी चांगल्या चांगल्यांना आहे ना, चांगल्या चांगल्यांना म्हणजे महाराष्ट्र येडा केला असेल तर लक्षाने केला असेल. महाराष्ट्र म्हणजे इतकी ताकद आहे मित्रांनो लक्षामध्ये की मी म्हणतो संतोष शेठ मांडेकर किंवा त्यांचा परिवार असेल किंवा बैलगाडा शौकीन असेल किंवा त्यांचे सगळे घरातले मित्र परिवार असेल, लक्षाला जर खायला घालत असेल तर ते काजू बदाम फक्त फक्त आणि फक्त संतोष शेठ मांडेकर घालू शकतात मित्र. एखाद्या पैलवानांना कसं आपण घडवतो त्या पद्धतीने घडवायचं काम कुणी करत असेल तर ते फक्त आणि फक्त लक्षाला संतोष शेठ मांडेकर करत असेल किंवा त्यांचा ग्रुप करत असेल, मांडेवर मांडेकर परिवार करत असेल. मित्रांनो पाहू शकता, मी आलेलो आहे आज संतोष शेठ मांडेकर म्हणजेच मच्छा ग्रुप बैलगाडा संघटना, बरोबर ना? पाहू शकता. आणि सगळ्यात लाडका बैल असेल तर हा जुना बैल, सगळ्यात जुना बैल जर असेल तर हा काय नाव याचं?
मच्छा.
हा त्याचं नाव मच्छा.
मच्छा मच्छा.
याला धरू शकतो का?
हा काय नाही, तिला शांत. त्याचं काय नाही.
पाहू शकता मित्रांनो, शांत म्हणजे शांत. अजूनही आमच्या मच्छा बैलाला व्यसन नाही. पहा मित्रांनो, सगळ्यात जुना बैल जर असेल तर तो म्हणजे मच्छा. पहा, ह्या बैलाच्या नावावर म्हणजेच ह्या नंदीच्या नावावर बैलगाडा आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, मी सुप्रसिद्ध स्टार v v s मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडवर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडवरवाडी, तिलेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पाहू शकता मी आलेलो आहे मच्छा ग्रुप बैलगाडा संघटना म्हणजेच मांडेकर बंधू ह्यांच्या घरी आलेलो आहे, ह्यांच्या दावणीला आलेलो आहे किंवा ह्यांच्या बैलगाड्याच्या शौकीन म्हणून इथं आलेलो आहे मित्रांनो. पाहू शकता, सगळ्यात सोनं असेल तर हे असेल मित्रांनो. असं सोनं पाहिलं नाही मित्रांनो. पहा, ज्या बैलांनी आपल्या मालकाचं नाव आयुष्यभर मोठं केलं तोच हा मागच्या बैल. त्याच्याच नावावर गाडा बैल आहे मित्रांनो. पाहू शकता, अनेक घाटात त्यांनी एक नंबरची बक्षिसं मिळवल्या. असा हा मागच्या बैल पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, हे असं पाहायला मिळत नाही, हे आपल्या नशिबाने आपल्याला पाहायला मिळाले. तर तुम्ही आवर्जून इकडे जर आले संतोष शेठ मांडेकरच्या गोट्यावर, मांडेकरांच्या गोट्यावर आवर्जून या. मच्छा गुरु बैलगाडा संघटनेला आवर्जून भेट द्या. मी देत असतो मित्रांनो, तुम्ही द्या. पहा मित्रांनो, ह्याच बैलगा बैलाच्या नावावर म्हणजे ह्याच नंदीच्या नावावर हा बैलगाडा चाललेला आहे आणि ह्याच नंदीला आयुष्यभर सेवा करण्याची जी संधी व्ही एस मामा किंवा मांडेकर कुटुंबाला जी मिळालेली आहे तशीच मलाही मिळालेली आहे मित्रांनो. मनापासून तुमचा धन्यवाद देतो. आणि सुपर स्टार व्ही एस मामा तीनशे एकावन्न यूट्यूब चॅनलला सर्वांनी शेवटपर्यंत हा चॅनल पहा आणि आपल्या ग्रुपला जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. मी सुपर स्टार व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांगोर मामा, संतोष शेठ मांडेकर यांच्या गोठ्यावर आलो होतो. म्हणजे मच्छा मच्छा ग्रुप बैलगाडा संघटनेच्या गोठ्यावर आलो होतो मित्रांनो. पाहू शकता, असा योग परत परत यावा हीच इच्छा. आणि पाहू शकता मित्रांनो, हा नंदी म्हणजेच मच्छा ग्रुपचा हा हुकमी अक्का पहा मित्रांनो. धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला म्हणजे इंस्टाला माझ्या फॉलो करा व्ही एस मामा, आणि यूट्यूबला व्ही एस मामा तीनशे एकावन्न सबस्क्राईब करा आणि फेसबुकला व्ही एस मामा यार फॉलो करा मित्रांनो. धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या आयुष्यभर.
चल रे.
अरे बाबा, लय द्या वाटते मला या आमच्या गणेश करायचं. हा बच्चा गुरु बैलगाडा संघटना संतोष शेठ मांडेकर आणि कंपनी पाहू शकता. मी आलेलो आहे मच्छा बच्चा गुरु बैलगाडा संघटनेत. हुकमे हक्के सगळ्या जगात चढे. पाहू शकता मित्रांनो, हा खेळ आहे, हा मर्दानी खेळ आहे मित्रांनो, कोणाचंही काम नाही. पहा मित्रांनो, आणि हे हा तर पहा, त्याला अंकुश लावल्या समोर जमत नाही. शेड इकडे या. इकडे या तुम्ही.
त्याला शिकत नाही.
हा पण ते नको
विवाट कोणची?
पाहू शकता.
सुपरसिद्ध रील स्टार व्हीव्हीएस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. पाहू शकता, मच्चा ग्रुप बैलगाडा संघटना मांडेकर बंधू, मी आलेलो आहे लक्षाला भेटायला. पाहू शकता मित्रांनो, हा तो लक्ष मांडेकरांचा, ज्यांनी अख्खा महाराष्ट्र हलवला तोच लक्ष मांडेकरांचा. पाहू शकता मित्रांनो, मी सुप्रसिद्ध रील स्टार व्हीव्हीएस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. पहा मित्रांनो, कुणाला जर बैलगाडा क्षेत्रात किंवा एखाद्या नंदीला जर भेटायचं झालं तर त्याला म्हणजे ती भेटा म्हणजे एकच नाद आहे, लक्षा. पहा मित्रांनो, असा लक्षा परत तुम्हाला पाहायला मिळणार नाही. इतका पळतो की इतका घाटात उड्या मारतो की परमाच्या बाहेर. विवेक मामाला काय करता, या लक्षाला एकदा घाटात भेटा तुम्ही मित्रांनो. फक्त लक्षाची पळ बघा आणि मच्चा गुरु बैलगाडा संघटना तुम्ही एकदा भेटा मित्रांनो.